काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अखंड मराठा समाजाच्या वतीनं आज नगर शहरात मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली तसेच सभेचं आयोजन केलं गेलं. जरांगे पाटील यांचं पुण्याकडून नगरच्या दिशेनं आगमन झालं असता केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं जंगी स्वागत केलं गेलं. तर नगर शहरातून भव्य रॅली काढली गेली आणि मनोज जरांगे पाटलांचं केडगाव नगरीत जंगी स्वागत झालं. केडगाव परिसरामध्ये मराठा बांधवांनी भगव्या टोप्या परिधान करून ग्रामस्थांच्या वतीनं क्रेनमधून मनोज जरांगे पाटील यांना हार घालून त्यांचं स्वागत केलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पवृष्टी करून अभिवादन केलं गेलं. यामुळं केडगाव परिसर अगदी भगवामय झाला होता.
12 तारखेला आज रोजी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या अहिल्यानगरमध्ये शांतता रॅली घेऊन अहिल्यानगरच्या सभेसाठी उपस्थित राहिले. त्यामध्ये आज केडगावकरांनी त्यांचं भव्य असं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. या न्यूजच्या माध्यमातून मी सर्व माझ्या मराठा बांधवांना आणि माझ्या महाराष्ट्रीय लोक जनतेला एक विनंती करू इच्छितो की जो माणूस रात्री 10 वाजता या ठिकाणी सह्याद्री हॉस्पिटल अशा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला आणि सकाळी 10 वाजता डिस्चार्ज घेऊन या ठिकाणी आपल्या सेवेसाठी पुन्हा रुजू झाला, या माणसात काहीतरी नवं चैतन्य आहे आणि खरंच या माणसामध्ये मराठ्यांना एकजूट करण्याची ताकद या ठिकाणी दिसून येत आहे. आज केडगावमध्ये आम्ही त्यांचं स्वागत करीत असताना आमच्या 4 दिवसापासून आमचा उत्साह असा दुर्गणित होत होता की आपल्या नगरमध्ये, आपल्या केडगावमध्ये कोणतरी माणूस, कोणतरी एक देव आपल्यासाठी या ठिकाणी केडगावमध्ये येत आहे, म्हणून या ठिकाणी आज केडगावकरांनी असं फुलाचा वर्षाव करून आणि भव्य असं स्वागत केलेलं आहे.
अखंड केडगाव मराठा समाजाच्या वतीनं, या केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं व संपूर्ण अहमदनगर शहराच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यास जो केडगावकरांनी सिंहाचा वाटा उचलला आणि जे आमच्या स्वयंसेवकांनी कार्य केलं व केडगाव नागरिकांनी जे सहकार्य केलं यांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो.
आज दिनांक 12 आज आपल्या केडगाव नगरीमध्ये मनोजदादा जरांगे यांचं केडगावकरांच्या वतीने भव्य दिव्य असं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे इथून पुढे मनोजदादा जरांगे पाटलांची रॅली नगर शहरामध्ये जाऊन संध्याकाळी दिल्ली गेट येथे समारोप होणार आहे. त्यासाठी आमच्या केडगावकर वासियांच्या वतीने आम्ही जे सगळे आमचे बांधव झटलेत, आम्हाला सगळ्यांनी जे काय सहकार्य केलं, लाख मोलाची मदत केली, देणगी स्वरूपात असो, जेसीबी स्वरूपात असो, झेंड्या स्वरूपात असो किंवा अजून अन्नदान स्वरूपात असो किंवा अँब्युलन्स संदर्भात असो, आम्ही सर्वांचेही इथे आभार व्यक्त करतो. आमच्या मित्रांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आमचा कार्यक्रम सक्सेसफुल केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.